डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध धर्म आणि ब्राह्मण धर्म यांच्यातील संघर्ष आहे. या देशाचा भूमिपुत्र तथागत गौतम बुद्धांनी या भारताच्या पवित्र भूमीत अंधश्रद्धा पाखंडवाद निर्माण करणाऱ्या ब्राह्मण धर्माला उखडून फेकले आणि या देशामध्ये शांती, अहिंसा, करुणा आणि विज्ञानवाद प्रस्थापित केला. पुढे या अखंड भारताचा राजा सम्राट अशोकाने विज्ञानवादी बौद्ध धर्म स्वीकारून त्याला राजाश्रय दिला आणि संपूर्ण भारत बौद्धमय केला. पुढे काही कालांतराने मौर्य साम्राज्याचा शेवटचा राजा राजा बृहद्रथ याची हत्या त्याचा ब्राह्मण सेनापती पुष्यमित्र शुंग याने केली आणि पुन्हा त्यांनी बौद्ध धर्म नष्ट करून ब्राह्मण धर्म स्थापित केला. हा संघर्ष आजपर्यंत चालू आहे आणि हा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेला आहे.